नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या सासूबाईंच्या पहिलाच आज यूट्यूब चॅनल आहे stylish सासूबाई आणि आज पहिलाच ब्लॉग आहे, तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. आणि आमच्या ब्लॉगची सुरुवात होती आहे आजपासून. आणि आज आम्ही गेलो लग्नाला. तिथे लग्नाला गेल्यानंतर छान छान सजावट केलेली आणि छान छान फुलं आणि व्यवस्थित. आणि आता इथे बघा आमचे सासरे आणि आमचे मिस्टर काय करतायत, काहीतरी करतायत. आणि इथे बघा एक मुलाचे वडील आणि मी इथे काहीतरी करतीये. आणि त्यात आता ही चालली आहे सजावट, खूप छान होती, मला खूप घ्यावं वाटलं याची क्लिप म्हणून मी घेतली आहे आणि खरंच वाव आहे. आणि हे बघा आता नवरी आणि नवरदेवांची एंट्री आणि एकदम जबरदस्त एंट्री झाली. आणि ती आजकाल जो ट्रेंड चाललेला आहे की प्रत्येक लग्नामध्ये नवरदेव नवरी आणि असा जो हा एंट्रीचा त्याला काय म्हणतात ग्राफ असतो आता, तर हे ट्रेंड चाललेलं आहे. आणि आमच्या सासूबाई बघतात की हे काय चाललं आहे नवीन नवीन, आता यांचं काहीतरी विचार चाललेला आहे यांचा डोक्यामध्ये, बघू आता समोर काय बघतात त्या. आणि ते सगळ्यांचं चाललं आहे सेल्फीज, फोटोज, नवरदेव नवरी. आणि गरमीचं वातावरण असल्यामुळे मोठे मोठे कूलर लागणे चाललेलं आहे. तर आता तेही आमची स्वरामध्ये येऊन काय गडबड घोळतोय. आणि ह्या आमच्या वहिनीबाई प्रत्येक व्हिडिओला आमच्या लाईक लाईक करतायत. आणि आमच्या नवरदेव यांच्या आई आणि या त्यांच्या ताई आणि आमच्या सासूबाई यांच्याबद्दल काहीतरी गोष्टी करते आहेत, काहीतरी असलं पाहिजे बरं. आणि आमच्या या वहिनीबाई ऐकत आहेत व्यवस्थित कान देऊन की काय चाललं आहे, काय बोलणं आहे यांचं यांनाच माहिती. मी तर व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त होते. चला बघूया अजून काय काय चाललं आहे. सर्वांचं चाललं आहे की इथे काय सुरू आहे, कुणाचं काय चाललेलं आहे, सर्वांच्या डोक्यात काहीतरी काहीतरी विचार चाललेले आहे. इथे गोंधळ चालली आहे. नवरदेवांच्या बहिणीबाई बहिणाबाई बघा किती सुंदर दिसत आहेत आणि खूप छान लेहंगा आहे यांचा. आणि सगळ्यांचं लक्ष केंद्रित करतायत या लग्नामध्ये. आणि या दोघी यां तिच्याबद्दल काहीतरी विचार करतायत. सासूबाईंचं चाललेलं आहे, यांच्या दोघी तिघीत काय चाललेलं आहे. चला ठीक आहे, आता सासूबाईंची चर्चा चालली आहे जोरात. आणि आता इथे चाललं आहे मंगलाष्टकी सुरू. आता तुम्ही सर्वांनी मंगलाष्टक पण ऐकावे. आणि आमच्या सासूबाईंचं चाललं आहे कोण आलं आहे, आता मी कुणाला शोधू आणि कुणासोबत बोलू, कुणी दिसत का नाही आहे, बसल्या एकट्या आता. पण ठीक आहे, चाललं आहे त्यांचा काहीतरी विचार. आणि आमची स्वरा इथे अक्षयला खेळती आहे आणि इथे काहीतरी पिशव्या आम्ही ठेवलेल्या होत्या. आणि इथे चाललं आहे फोटो सेशन त्या काकूंचा. आणि काय सासूबाईंचा रुबाब बघा, आमच्या सासूबाईंचं फोटो सेशन. आणि याचा तुम्ही आनंद घ्या भरपूर. बघा आमच्या सासूबाई कशा दिसत होत्या आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की सासूबाईंचा लुक कसा होता. चला आता आमच्या सासूबाईंचे फोटो बघा. आणि आता आम्ही तुम्हाला या व्हिडिओचा एंड करतो आहे. टाटा बाय बाय. आणि आमच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि असेच आम्ही भरभरून ब्लॉग्स घेऊन येऊ, शॉर्ट्स घेऊन येऊ आणि तुमचा असाच आम्हाला सपोर्ट असू द्या. Thank you for every.